नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. Yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, दैनंदिन जीवनात अनेकदा अनोळखी माणसंही आपल्याला खूप जवळची वाटतात, कारण आपला संपर्क येत नसला तरी कुठेतरी एकमेकांची जाता येता नजरानजर होत असते. आजचा हाच नजरेचा विषय घेऊन आजची कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे नजरानजर. नजरेचा संबंध येतो हृदयाशी थेट, जेथे मनाची होते मनाशी भेट, जेथे मनाची होते मनाशी भेट. क्षणभर जरी क्षणभर जरी झाली नजरानजर, तरी नजरेचा होतो एकमेकांवर असर, तरी नजरेचा होतो एकमेकांवर असर. नजर असते फार खोडकर, ती इतक्यात जाते डोंगराच्या शेंड्यावर, तर कधी इतक्यात जाते वर्दळीच्या वाटेवर, तर कधी जाते रस्त्याच्या कडेला असलेल्या आबडधोबड दगडधोंड्यांवर. नजर निहाळते चाळते, नजर निहाळते चाळते, गर्दीतले आपले कोण आणि परखते आपल्यातले परके कोण, आणि परखते आपल्यातले परके कोण. काळजातल्या माणसांना शोधत असते नजर, काळजातल्या माणसांना शोधत असते नजर. कोणाला भाळते तर कोणाला टाळते नजर. कोणी छळतो नजरेने तर कोणी पघळतो नजरेने. जेव्हा कधी काही चुकल्यावर बाप बघतो पोरांकडे, जेव्हा कधी काही चुकल्यावर बाप बघतो पोरांकडे, तेव्हा रागीट नजरेने, तेव्हा मरून पाणी पाणी होते पोरांचे. अवघड असतात नजरेचे इशारे, अवघड असतात नजरेचे इशारे. कधी कधी बऱ्याचदा लागू नये नजर, लागू नये नजर बाळाला म्हणून आईसुद्धा लावते काजळाचा टिपका गालाला, काजळाचा टिपका गालाला. तसेच वाईट नजरेचा लागू नये वारा म्हणून मुलीही स्कार्फ बांधतात चेहऱ्याला. तरी जर वळून बघितलेच एखाद्या मुलीने आणि झाली नजरानजर, तर मुलांना आमदार झाल्यासारखे वाटते, तर मुलांना आमदार झाल्यासारखे वाटते. नजर ही असतेच प्रत्येकाची चांगलीच, पण कोणत्या विचारांचा आपण चष्मा घालतो, पण आपण कोणत्या विचारांचा चष्मा घालतो त्यावर नजर ही चांगली वाईट ठरत असते, त्यावर नजर चांगली वाईट ठरत असते. शेवटी नजरेतूनच ओळख होत असते एकमेकांची. त्यामुळे कधी. त्यामुळे कधीकधी वारंवार एकमेकांची नजरानजर ही होतेच आणि मनाला एक वेगळाच आनंद देते, मनाला एक वेगळाच आनंद देते. कारण नजरेचा संबंध येतो थेट हृदयाशी, नजरेचा संबंध येतो हृदयाशी थेट, जेथे मनाची मनाशी होते भेट, मनाशी होते भेट. क्षणभर जरी झाली नजरानजर तरी नजरेचा होतो एकमेकांवर असर, एकमेकांवर असर. तरी क्षणभर जरी झाली नजरानजर तरी एकमेकांवर होतो असर. तर मित्रांनो, आजची ही कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, डोळ्यांची काळजी घेत राहा, नजरेची काळजी घ्या. धन्यवाद, धन्यवाद.